आज वेरूळ येथे स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जळगाव लोकसभा, संभाजीनगर लोकसभा, शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भक्त परिवाराची बैठक संपन्न झाली आहे. जय बाबाजी भक्त परिवाराचे मतदान कोणाच्या पारड्यात पडणार आणि कोणाचे पारडे जड भरणार याचा मुहूर्त अक्षय तृतीयाच्या पर्वकालावर दहा तारखेला जय बाबाजी भक्त परिवाराची जळगाव, संभाजीनगर, शिर्डी मतदारसंघाच्या घोषणा होणार आहे. आज संभाजीनगरचे एम I am उमेदवार इम्तियाज जलील, त्याचप्रमाणे महायुतीचे संदीपान भुमरे, अपक्ष उमेदवार जे के जाधव, संजय शिरसाट यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले.
पाच दहा मिनिटं सर्व ते राजू. नाही का? अच्छा, नाही.